Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील amavasya तिथी ही महत्त्वाची मानली जाते. amavasya ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. kartik amavasya दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार amavasyaच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथी शनिवारी 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार darsh amavasya ही रविवारी 1 डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक amavasyaच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच amavasyaच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच amavasyaच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. amavasyaच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडा पिडा, नजरबाधा, शत्रुपीडा दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्या लोकांचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजाविधी न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात. समस्या म्हणजे काय, तर घरामध्ये अचानक भांडणं होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी न मिळणं, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येणं, संतान प्राप्तीमध्ये समस्या येणं, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं amavasya तिथीला आपले पूर्वज मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येत असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. ही darsh amavasya आहे, म्हणजे amavasya ही शनिवारी प्रारंभ होणार आणि रविवारी समाप्त होणार आहे. म्हणून हा उपाय तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकतात किंवा अगदी तुम्ही रविवारी केला तरीही चालणार आहे. हा उपाय आपल्याला amavasyaच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री म्हणजे आपल्या घरातलं सर्व स्वयंपाक आवरून झाल्यानंतर, स्वयंपाकघर पूर्ण आवरून झाल्यानंतर आपल्याला झोपायच्या अगोदर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा. हा भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला काहीही टाकायचं नाही, फक्त भात हा शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. तुम्ही कागदाची प्लेट घेऊ शकता किंवा द्रोण असेल तर तो घेतला तरीही चालणार आहे किंवा अगदी पुठ्ठा घेतला तरीही चालणार आहे. त्यावर आपल्याला हा वाटीभर भात जो शिजवलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि तो थंड झाला की त्यावर आपल्याला 2 ते 3 चमचे दही टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला भात हा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा टाकायचं आहे आणि त्यानंतर हा दही भात जो आहे तो आपल्या घराच्या दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला घरामध्येच ठेवायचा आहे. घराच्या दक्षिण दिशेला हा भात ठेवल्यानंतर त्याच बाजूला एक ग्लासभर पाणीसुद्धा आपल्याला ठेवायचं. त्यानंतर हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण हे करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव बोला, पितरांचं नाव माहिती नसेल तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करायची आहे. आणि यापुढे चुकून अशी चूक होणार नाही, तुमचं कायम आम्हाला स्मरण राहील, तुमची सेवा करायला आम्ही कधीही विसरणार नाही, अशा रीतीने आपल्याला त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने दक्षिण दिशेला तोंड करून नमस्कार करायचा, आपल्या पितरांना प्रार्थनाही करायची आहे.
त्यानंतर तो दहीभात तिकडनं आपल्याला उचलायचा आणि आपल्या संपूर्ण घरामधनं हा दहीभात आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा दहीभात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा दहीभात जो आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं त्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचं आहे. पण आता एकदा बाथरूममध्ये तुम्ही हा दहीभात ठेवला की त्यानंतर तुम्हाला ते बाथरूम जे आहे ते पुन्हा वापरता येणार नाही. आता बरीच लोकं म्हणतील की आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग काय करा, तुम्ही एक बालदी घ्या आणि ती बालदी जी आहे ती उलटी करून त्या दही भातावर ठेवून द्या. असं केल्यानंतर तुम्ही जे आहे ते तुमचं बाथरूम वापरू शकतात. संपूर्ण रात्रभर हा दही भात आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला लवकर उठायचं आहे आणि न आंघोळ करताच आपल्याला हा दही भात जो आहे तिकडनं घ्यायचा. त्याचबरोबर जो एक ग्लास पाणी आपण दक्षिण दिशेला ठेवला होता तो पाणीसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. पाणी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर नेऊन फेकून द्यायचं आहे. त्याचबरोबर हा दही भात जो आहे तो एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला ठेवायचा आहे किंवा वाटेमध्ये तुम्हाला एखादा कुत्रा भेटला किंवा गाय भेटली तर त्यांच्या पुढे हा दहीभात ठेवला तरीही चालणार आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हा भात खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो कार्तिकी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला एक गोष्टीची विशेषतः काळजी घ्यायची की हा उपाय करताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे किंवा तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. एकदा तुम्ही दहीभात तिथे ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होतोच होतो, पण आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुदोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.